मित्र हो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचा डंका देशभर, विजयाचा गुलाल अंगावर. इंडिया आघाडीत मोठी जबाबदारी भेटत नाही, त्यामुळे बिहारमध्ये पलटूरामने पलटी हाणली. मोदींसमोर आपला किती टिकाव लागणार याचे गणित सगळ्यांच्या डोक्यात आहे. ममता बॅनर्जी बंगाल सोडण्यास किती जनसमर्थन मिळवू शकतात याचे उत्तर गोवा विधानसभा निवडणुकीत मिळाले. खरगे किती टिकतील याचाही अंदाज सर्वांना आला आहे. केजरीवाल फुकटचे देण्यापेक्षा बाहेर यायला तयार नाही. लोहे को लोहा काटता है या प्रकारामुळे सर्वांच्या नजरा उद्धव ठाकरे यांच्या समोर आल्या आहेत. साहजिकच होते. त्यामुळे हिंदुत्ववाद्यांमध्ये टक्कर होईल. ज्यांचे कडक हिंदुत्व जनतेला पसंत पडेल त्यांच्या राजतिलकाचा मार्ग मोकळा होईल. नुकताच श्रीराम मंदिर सोहळा थाटात साजरा झाला. ज्यांचे योगदान त्यांना कुंपणावर ठेवले, जे हवेत त्यांना बोलावले. एवढेच नव्हे, राष्ट्राचा प्रथम नागरिकही सोहळ्याला येऊ शकले नाहीत. अशावेळी उद्धवजी ठाकरे यांनी महाराष्ट्रात हा आनंद सोहळा डबल धमाक्यात केला. त्यांनी राष्ट्रपती महोदयांनाही आपल्या खासदारांमार्फत निमंत्रण पाठवले. त्यांनी फोडाफोडी पार्टीचे समर्थन केल्याचे दिसते. एक धार्मिक कार्यक्रम पण राज्यकर्त्यांनी गिळंकृत केला. त्यावर ठाकरेंनी मजेशीर उत्तर दिले. श्रीरामलल्लांचे दर्शन घेण्यास कुणाच्या परवानगीची गरज काय? यावरून कोण किती पाण्यात ते दिसून येते. श्रीराम मंदिराचा इव्हेंट महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटलांनी मोडीत काढला. त्यातच महाराष्ट्राचा मराठी पंतप्रधान व्हावा ही जनतेची इच्छा झाली आहे. उत्तर हिंदुस्थानात शिवसेनेचे कडवे हिंदुत्व मतदानावर परिणाम करू शकते. कोरोना काळात ठाकरेंनी महाराष्ट्र चांगला हाताळला. दुनिया, सुप्रीम कोर्ट एवढेच काय, पंतप्रधानांनीही पोहोच पावती दिली. अशावेळी इंडिया आघाडी ठाकरेंचे नाव पुढे करू शकते. ईडी, सीबीआय वगैरेंना पूर्वी दरारा होता. आता गल्लीबोळात चोर पोलिसांप्रमाणे मुले खेळतात. ईडी, सीबीआयचा वापर करतात. पंतप्रधान मोदींसमोर खरगे टिकाव धरू शकत नाही. त्यामुळे ठाकरे नावावर एकमत होऊ शकते. पंतप्रधान ठाकरेंना छोटे भाऊ मानतात, पण सत्तेच्या गणितात शिवसेना उलटीपालटी करण्यात कोणतीच कसर सोडली नाही. अशावेळी सहानुभूती ठाकरेंच्या पाठीमागे निर्माण होऊ शकते. मित्रपक्षांच्या जागा वाढू शकतात. गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश व बिहारमध्ये भाजपाचा डाव उलटू शकतो. तर मराठी पंतप्रधान होणार असेल तर महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशात महाविकास आघाडीला भरघोस मतदान होऊ शकतो. मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.